कॉस्ट्यूम आणि Productiondesign.
हं, हं.
आता खूप लोक म्हणतात, "अरे, उसमें क्या, ये लाके रख दिया, हो गया." पण नाही, मी असं विचार करतो की तुम्ही एक लॉयर जेव्हा विचार करता, विजन करता की एक लॉयर आहे, एक ब्लॅक कॉस्ट्यूम, व्हाईट हे, पण जेव्हा त्याला तुम्ही नोटरीच्या इकडे आणून ठेवता तेव्हा तो त्या झोनमध्ये दिसतो.
हं. करेक्ट. बरोबर.
अरे, येतो नोटरी करताय, टक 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 ॲफिडेविट बनवतो, हे ते त्याचा टेबल, त्याचा या सगळ्या गोष्टी.
हं. बरोबर.
त्याच माणसाला तुम्ही जज म्हणून जेव्हा वर घेऊन जाल, त्याच्या आजूबाजूच्या गोष्टी चेंज होतील.
करेक्ट.
कॉस्ट्युम तर सेम आहे ना तुमचे, तेच त्यांचे थोडे डिटेलिंग्स असते, नो डाऊट त्यांच्या याच्यामध्ये पण डिटेलिंग असते, पण त्याच्या साईडच्या गोष्टी चेंज होतात पटकन.
बरोबर आहे. खरं आहे. बरोबर. बरोबर. त्याच्यामुळे त्याचं प्रोफेशन बदलतंय.
लगेच प्रोफेशनल होतो, लगेच चेंज चेंज होऊन जातं.
हं.
सेम माझं बॉसचं कॅबिन जेव्हा Design होतं तेव्हा त्याचा तो स्लीकनेस, त्याचा लॅम्प ठेवला आहे कसा, त्याचं लॅपटॉप कसा असेल, तो मॅकबुक वापरतो का, त्याचं तेवढं हे आहे का, या सगळ्यानंतर तो एक बॉसचं कॅबिन दिसून येतं.
हं. बरोबर. हं, हं.
बॉसचं कॅबिन लगेच कट टू आपण जर कुठल्या डॉक्टरचं कॅबिन बनवतोय, हे खूप सिमिलर आहे, बट डॉक्टरच्या कॅबिनचे Props वेगळे असतात.
हं. बरोबर आहे. असू शकतं.
त्याच्यामध्ये त्याचे डेंटल असेल तर त्याच्यात त्याचे छोटे छोटेसे एक मिनिचर्स ठेवले असतात, त्याचे काही एक्सरे मशीन्सचे हे ठेवले असतात.
बरोबर.
या सगळ्या डिटेलिंग आपण लक्ष ठेवतो आणि त्यानंतर त्याला तेवढं तुम्ही फक्त त्याला कोट घालवता आणि डॉक्टर आहे असं नाही हे करू शकत. या डिटेलिंग इन होतात.
हं.